पूर्वीच्या काळी प्रत्येक घरात पिण्याच्या पाण्याचे मातीचे माठ असत. उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा, वर्षाचे बाराही महिने प्रत्येक घरात माठातलेच पाणी पिण्याची सर्वांना सवय होती आणि या पाण्यामुळे कधीही सर्दी पडसे कोणालाही होत नसे. नंतर घरोघरी फ्रीज आले. मग फ्रीजमध्ये पाण्याच्या बाटल्या भरल्या जाऊ लागल्या व बाटलीतले पाणी पिण्यास सुरुवात झाली. आता आले प्युरिफायर. आता तर डायरेक्ट नळातूनच पाणी प्यायला घेतले जाते. परंतु जी मजा माठाच्या पाण्यातील आहे ती इतर कशातच नाही. आजही उन्हातून घरी आल्यानंतर माठातले थंडगार पाणी दिले तर तहानही भागते आणि गारवाही जाणवतो. तसे इतर कोणत्याही पाण्यात नाही. आजही ग्रामीण भागात घरोघरी पाण्याचे माठ असतात आणि त्यातलेच पाणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत पितात. शहरी भागात बहुतेक ठिकाणी उन्हाळ्यात अडगळीत ठेवलेले माठ शोधून काढले जातात आणि त्यात पाणी भरून त्यांचा वापर होतो. घरात माठ भरून ठेवणे याची वास्तुशास्त्राशीही खूप निकटचा संबंध आहे. घरात असलेला माठ हा घराच्या भरभराट भरभराटीसाठी तसेच समृद्धीसाठीही महत्त्वाची कामगिरी बजावतो. चला तर जाणून घेऊयात घरात पाण्याचा माठ का असावा ते. वास्तुशास्त्रानुसार घरात वापरात असलेल्या पाण्याच्या माठामुळे घरातील अनेक अडीअडचणी आणि संकटे सहज सुटतात. आपल्या संकटांचे आणि बाधांचे निराकरण करण्याचे कार्य माठामार्फत नकळतपणे होत राहते. असे म्हणतात की आपल्या घरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याचा आपल्या भांड्यामध्ये आपल्या पितरांचा वास असतो आणि जर घरात पिण्याच्या पाण्याचे भांडेच भरून ठेवले नाही तर आपले पित्र कोठे वास्तव्य करतील? पूर्वीच्या काळी दररोज सकाळी घरातील माठातून एक तांब्याभर पाणी घेऊन ते महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांना अर्पण केले जात असे. यामुळे दररोज आपल्या घरातील पितृदोष आपोआप बाहेर पडत असे. आता असे काहीही राहिलेले नाही. घरात माठच नाही तर त्यातून तांब्याभर पाणी घेऊन जाण्याचा प्रश्नच नाही. आणि आपण मंदिरात गेलो तरी रिकामा तांब्या घरून घेऊन जातो आणि तेथूनच पाणी घेऊन तेच पाणी महादेवांना अर्पण करतो. मग तो पितृदोष घरात तसाच राहतो आणि वाढतच चालतो. यामुळे घरात नेहमी प्रत्येक कार्यात काही ना काही अडीअडचणी व संकटे येत राहतात, परंतु आपल्याला याचे कारणच समजत नाही. त्याशिवाय आपण घरात जो पाण्याचा माठ भरून ठेवतो तो नेहमी घराच्या उत्तर दिशेलाच असावा, कारण ही पिण्याच्या पाण्याची अगदी योग्य दिशा आहे. पाण्याचा माठ किंवा हंडा कधीही रिकामा होऊ देऊ नये.
पाण्याचे भांडे अर्धे झाले की लगेचच त्यात पुन्हा पाणी भरावे. माठातील निम्म्यापेक्षा कमी झालेले पाणी घरात वादविवाद आणि भांडण तंटे उत्पन्न करते. जर पाण्याचे भांडे निम्म्यापेक्षा खाली गेले तर घरात चोवीस तासात नक्कीच भांडणे आणि वादविवाद होतात. म्हणून पिण्याच्या पाण्याचे भांडे कधीही अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये. अर्धे झाले तर काहीही हरकत नाही, परंतु त्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये. घरात जर कोणाला मानसिक दडपण आलेले असेल, ताणतणाव वाटत असेल तर अशा व्यक्तीने माठातून एक तांब्या भरून पाणी घ्यावे व सलग एखाद्या झाडाला काही दिवस द्यावे. या उपायामुळे त्या व्यक्तीचा ताणतणाव, दडपण नक्कीच दूर होते. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की घरात पाण्याचा माठ का असावा ते आणि त्याचे काय महत्त्व आहे ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.